नमस्कार. विज्ञानधर्म विश्व मंडळातर्फे तुलसी स्तोत्रातील पुढील श्लोक आज प्रसारित होत आहे. लक्ष्मी प्रियसखी देवी द्यौर्भूमी रचलाचला षोडशैतानि नामानि तुलस्याः कीर्तयन्नरः. लक्ष्मीची प्रिय सखी आहे, देवी आहे, द्यौर्भूमी अचला चला अशा प्रकारची अनेक नावं, षोडश एतानी म्हणजे 16 नावं जी आपण कालच्या भागात थोडीशी पाहिली आणि आजच्या भागात अशा प्रकारे ही तुळशीची नावं घेऊन नराहा म्हणजे मनुष्य तुळशीचं कीर्तन करतो, तुळशीची स्तुती करतो. लभते सुतरां भक्ती मंते विष्णुपदं लभेत तुलसी भूर्महालक्ष्मी पद्मिनी श्रीहरिप्रिया. अशा प्रकारे महालक्ष्मी, पद्मिनी, हरिप्रिया अशा तुळशीचं नाव घेतल्यानंतर काय होईल? सातत्याने भक्तीने नाव घेतलं तर विष्णुपदम लभेत म्हणजे विष्णूची कृपा प्राप्त होईल, विष्णू लोकाला आपण वैकुंठाला जाऊ. तुलसी श्री सखी शुभे पापहारिणी पुण्यदे नमस्ते नारदनुते नारायण मनः प्रिये. इति श्री पुंडरीककृतं तुलसी स्तोत्रं संपूर्णं. तुलसी श्री सखी शुभा पापहारिणी पुण्य देणारी अशी ही जी तुळशी आहे तिला नमस्कार. नारदनुते म्हणजे नारदाने जिची स्तुती केलेली आहे आणि नारायण मनःप्रिय म्हणजे पुन्हा एकदा विष्णूच्या मनाला मनाचं प्रिय करणारी म्हणजे विष्णूची प्रिया अशी ही तुळशी, तिला नमस्कार. अशा प्रकारे हे पुंडरिकाने लिहिलेलं तुळशी स्तोत्र आज इथे समाप्त झालेलं आहे. माझ्या अल्पमतीप्रमाणे मी या स्तोत्राचा अर्थ आपल्यासमोर उलगडण्याचा प्रयत्न केला. जर काही त्रुटी राहिल्या असतील तर आपण सर्व ज्येष्ठांनी श्रेष्ठांनी मला जरूर क्षमा करावी आणि प्रत्येकाने तुळशीचं झाड लावावं. कुठलीही गोष्ट भेट देण्यासाठी इतर कुठलीही गोष्ट महागडी भेट न देता या तुलसी विवाहाच्या प्रसंगी हे 4 दिवस जे असतात म्हणजे कार्तिक एकादशी ते कार्तिक पौर्णिमा हे 4 दिवस जे तुळशी विवाहाचे असतात त्या तुळशीचा विवाह भगवंताशी करण्याची पूर्वापार पद्धत आहे. शक्य असल्यास तुळशी विवाह करावा, शक्य नसेल तर तुळशीचं हे स्तोत्र रोज म्हणावं हे 4 दिवस. आणि एकमेकांना भेट देताना इतर महागड्या वस्तू देण्यापेक्षा तुळशीचं रोपटं द्यावं आणि तुळशीची कृपा संपादन करावी. आरोग्यदायी, धनदायी, संपत्तीदायी, यशदायी अशी तुळशी माता आहे. सर्वांचं कल्याण होवो अशी प्रार्थना करतो आणि ह्या मालिकेला आज मी इथे पूर्णविराम देतो. धन्यवाद.